बुवा गजर अतिशय मी आज पहिल्या प्रथमच तुमच्याकडे ऐकला, छान आहे गजर, पण एकच वाईट वाटलं त्या गजराच्या माध्यमातून तुम्ही जर त्या गजराचा अर्थ लोकांपर्यंत पोहोचवला असता तर खूप बरं झालं असतं. गजर एका बाजूला गेला आणि खारुताई आणि हनुमंताने छाती पाडली, याच्या पलीकडे त्या गजरामध्ये काहीही तुम्ही दिलात नाही. ठीक आहे, प्रत्येकाच्या अकलेप्रमाणे प्रत्येक जण वागतो लोक. तो बघ उडव, पण तरी पण उडव म्हणता, त्यांनी माझी गाठ कंटाळा लावल्या ना. बापाचं महत्व बुवानी सांगितलं, पण व हे गाणं तुम्ही म्हणजे गाणं म्हणजे थोडक्यात ते बतावणी टाईपच म्हटलं, ठीक आहे, पण ज्या माऊलीने आपल्याला जन्म दिला, म्हणजे तुम्ही थोडक्यात भजनी श्रोत्यांना आज काय मार्गदर्शन केलं की आईपेक्षा बाप श्रेष्ठ आहे, हे तुमच्या भजनातून तुम्ही आज दाखवलात. बुवा गाडीची जेव्हा दोन्ही चाकं, उद्या बैलगाडी असू दे कुठलीही गाडी असू दे, दोन्ही चाकं जेव्हा सरळ चालतात तेव्हाच तो रथ बुवा हाकला जातो या ठिकाणी. पण माझ्या बुद्धीप्रमाणे बापापेक्षा मी आईला महत्व जास्त देतो. त्याचं कारण सांगतो, कारण नऊ महिने आपल्याला हे नऊ महिने आपल्याला ओटी पोटी वाढवत असते, लाथा खात असते, आणि त्यानंतर हाच मुलगा पंधरा सोळा वर्ष झाल्यावर आपल्या आईला किंवा वडिलांना मंडळी किंमत देत नसतो आईवरून. पण बुवानी ते काय लग्न झाल्यावर, लग्न होते वेळी जेव्हा मुलगी निघते त्यावेळीची गाणी म्हटली. बुवा खरं म्हणजे ही गाणी नाहीच आहेत. तुम्ही जे काय गाणं म्हटलात हे गाणं कुठल्याही साऊंडवाल्याने मला सांगायचं इथे स्टेजवरती येऊन की हे गाणं लागतं तिथे, मी सांगतो तीच गाणी लागतात. माझा पाहिजे तर आदेश म्हटलात तरी चालेल. ऐक, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. हे एक गाणं लागतं. आणि दुसरं गाणं भाटसाहेब तुम्हाला शंभर टक्के पटेल, दुसरं गाणं कुठलं लागतं बघा, किंवा ते दाटून कंठ येती तोच येतो हे सुद्धा गाणं लागतं बघा. दाटून कंठ येतो ओठात येईला, ए काय चाललं, माका सांगितलंस काय? माझा आदेश घ्यायचो तू त्याला. अजून त्या पैसे मंडळ घ्यायला नाही येणार तुझी, तू बस. बियालो बियालो बियालो. शिक्षक मी आहे, तू ज्या शाळेमध्ये शिकतोस त्या शाळेचा हेडमास्तर मी आहे. सावंतबुवांची मंडळी जर कुठे बाहेर असेल तर चहासाठी या ठिकाणी यायचं आहे आणि आपल्या बुवांना विचारू शक्यतो आपण बाहेर जायचं असतं. हा बरोबर ना, सांगितलं सांगितलेलं. दाटून कंठ येतो ओठात येई गाणे, दाटून कंठ ये. काय माहिती हा बुवा, गाण्याचे स्वर तुम्ही कुठलेही वाजवा, विषय तो नाही, पण त्या गाण्याचे भावना आहेत ना ते लोकांपर्यंत पोहोचावं. ए ढापण्या, तुका अक्कलच कमी हा, तुझ्या अकलेप्रमाणेच तू करतलस रे, तुझा विषय नाही. मी पुढच्या वेळेला येईन. काय आता काय चिकाऱ्या घेऊन जातलं? भावना नाही, भावना गवळी. हा दुसरं एक गाणं आहे, दुसरं एक बघा. माय पित्याच्या सावलीतला काळ सुखाचा ओसरला. खरोखरच बुवानी चांगलं सांगितलं, जे चांगलं आहे ते शंभर टक्के चांगलं मंडळी. कारण जेव्हा मुलगी, पण ही मुलगी जेव्हा मंडपातून जाते तेव्हाचा हा विषय, हा झाडीबिळीतून जाण्याचा ह्यो विषय नाही. आली विषय बदलले होत आता. नव्या शंभरातून एक वीस टक्के फक्त मंडपातून जातात आणि साठ टक्के शक्यतो झाळीबिळीत मैत्रिणींका पिशी आणून देऊक सांगतात. माझे कपड्याची पिशी फक्त त्या झाळीकडे घेऊन ये ह्याच्या करंदीच्या, थंयसून मी बरोबर त्याका तो थंय येतो मग या बाजूचा भाजरवलेला असणार, या बाजूचा भाजरवलेला हय कोंबू गचकारान. हा देवा हो या गाणं म्हणतो जरा वाईट नाचत्या, माका खूप आवडला, देवा शपथ सांगतो. हा बरं हो तुम्ही नाचतला हो माऊली, जबरदस्त. दोनशे रुपयाचं बक्षीस आलंय सन्माननीय संजय वेंगुर्लेकर यांच्याकडून, धन्यवाद. जरा ते हो नागी ना मग लग्नाचा लाईट लावा जरा, लाईट लावा. क्या बात है.
एकदा जोरदार त्यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. आज म्हणजे गोसावी साहेब तुम्हाला सांगतो, तुमच्या कार्यक्रमाची पन्नास टक्के शोभा या व्यक्तीने कदम साहेबांनी वाढवलेली आहे. त्यांच्यासाठी एकदा संजय वेंगुर्लेकर यांच्याकडून कदम यांच्यासाठी हे शंभर रुपयांचं बिचारे बघा हवाळी घालतात हवाळी. आणि म्हणजे ही आणि एक लक्षात, नाचणारे खूप आहेत, मगाशी सुद्धा सांगितलं, पण प्रत्येक गाणं जसं आहे त्या पद्धतीने नाचणं. मान हलवू नको, तुका जमात जा ते जा काय काय चल तू आणि मी नाचाय, चल बघूया. हा तुका खाकेर घेऊन नाचाल मी. शंभर रुपयांचं बक्षीस आहे बघा, हे कलेचे पैसे आहेत मंडळी, कलेचे. माया पित्याच्या सावली या ठिकाणी माझे भगिनी आले आहेत आणि खरोखर मी तुमचा एक भाऊ आहे. या भजनाच्या माध्यमातून तुम्हाला एकच सांगेन, मगाशी मला वाटतं वेंगुर्लेकर गोसावी साहेबांची ती मुलगी असेल, तिने मी आल्या आल्या मला सांगितलं, चैताली, तिने सांगितलं बुवा तुमचे यूट्यूबवर गाणी आम्ही खूप ऐकतो, पण भगिनी मी तुला एकच सांगेन, तुला ते आवडत असेल, इतर माझ्या मायबाप श्रोत्यांना आवडत असतील, पण असो एकच नालायक बुवा सिंधुदुर्गात की माझा यूट्यूबवरचा त्याका बघवत नाही. ह्यो बघा लक्ष पडलं, अरे तू आडवर तू म्हणाल मग तू मगाशी ह्याचा गाणं म्हटलं तर परदेशी परदेशी, त्या परदेशी करिश्मा झोपात त्या गाण्यात तू म्हटलंस तर तुझा विषय नाही रे, तू फक्त काय दुसऱ्या उनी दुनी मी काढलंय रे तुझी, आता काढतलंय गजराच्या माध्यमातून तू जा आयुष्यात काय केलंस माका छळलंस जा तुका सांगतलंय. अरे तू ये बाई, हा हे बघ, हे हे बुवा खरी पोच, हा एकच राजा सिंधुदुर्गात जो एकच राजा हा ही बात. बेस्ट ऑफ लक, भावी वाटचालीस तुमच्या, पैसे घेऊन येत राहा. चैताली ना, चैताली हिच्याकडून हे शंभर रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्याचप्रमाणे एक खुशखबर आहे मायबाप भजनी श्रोत्यांसाठी.
नाट्य रसिकांसाठी खुशखबर आहे. गुरुवार दिनांक चार एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी रात्र ठीक दहा वाजता श्री शरद मोचेवाडकर प्रस्तुत जय हनुमान दशावतार नाट्य मंडळ आरोस यांचा रात्रीचं खेळ चाले हा नाट्यप्रयोग होणार आहे. तरी नाट्य रसिकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा.
भारी आवाज गायकवाड गायकवाड भारी आहे त्यांचं.
स्थळ आहे त्रिंबक बगाडवाडी. कुठला खेळ आहे?
आरोसवाल्यांचं.
रात्रीचं खेळ चाले.
नितलो नितलो.
अण्णा नाईक.
ना.